आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
जय रविदास, जय भीम, जय शिवराय. आज अ, नाशिक या ठिकाणी संत रविदास महाराजांची जी मिरवणूक निघत आहे, ही मिरवणूक भगिनींनी या मिरवणुकीत सहभागी होऊन आपला आनंद या ठिकाणी घ्यावा. धन्यवाद.
महाराज की जय, संत रोहिदास महाराज की जय. मन में चंगा तर कठोत में गंगा, अशा भावनेने हे सगळे आपले जमलेले आहे. ज्याचं मन चांगलं आहे ते सगळे एका जुटीने आपल्या संत रोहिदाससाठी झालेले आहे. सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती आपली साजरी झालेली आहे आणि अजूनही होणार आहे. तरी आपण समाजाने एकता, समता, बंधुत्व एकत्र येऊन सर्वांनी एक झालं पाहिजे. समाजासाठी झटलं पाहिजे, कारण ज्या समाजात जन्मलो त्या समाजात आपल्याला ऋण फेडायचं आहे. अशा भावनेने एकजुटीनं राहा सर्वांनी. आणि आपली ताकद जर दाखवली चर्मकार समाजाची तर बाकीच्यांना सुद्धा की चर्मकार फार मोठा आहे, त्याची ताकद फार मोठी आहे, त्यांच्या सगळे शिकले लोक आहेत, सर्व वारकरी संप्रदाय आणि संत रोहिदासाचे अनुयायी आहे, असे सर्वांना कळलं पाहिजे. अशा तळमळीने आपण मात्र एकत्र आलं पाहिजे. कोणत्याही मनात कोणता भेदभाव ठेवू नका, सर्व आपण एक आहोत. अशा रीतीने संत रोहिदासांनी आपल्याला चांगली मोठी शिकवण दिलेली आहे. बाबांनो, तुम्ही एक व्हा, एक झाले तर तुमची संघटना, सर्व लोक तुमच्या पाठीमागे येतील. तुम्ही तुकडे तुकडे होऊन राहिले तर आपल्या पाठीमागं कोणी येणार नाही आणि आपले कामं होणार नाही. म्हणून समाजाचे कामं करण्यासाठी सर्वांनी एकजूट व्हा, हे संघटित व्हा, संघर्ष करा. जिथं जिथं आपल्या त्रास दिले संघर्ष करा. आपल्या समाजासाठी कोणी उठवलं रस्त्यातून त्यासाठी सुद्धा संघर्ष करा. का आपला आहे तो काही सर्व आपण एक आहोत, अशा प्रकारे संघर्ष करून.
सहाशे अठ्ठेचाळीसावी जयंती आज आपण उत्साहात साजरी करत आहोत. सर्व समाज बांधव, सर्व आपले एकत्र, सर्व समाज एकत्र येऊन मोठी रॅली काढण्यात येणार आहे. चंद्रकांत ठाकरे आणि रामदास आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली एक महिन्यापासून ते अहोरात्र मेहनत करत आहेत आणि भव्य दिव्य अशी आपण रोहिदास महाराजांची रॅली आज आपण काढत आहोत. सर्वांना जय रविदास.
सर्व समाज बांधवांना जय रविदास, जय भीम. आज पंधरा तारीख आहे, शनिवार. आज प्रभात सिनेमासमोर चर्मकार लेन या ठिकाणी येऊन गुरु रविदास महाराजांची भव्य मिरवणुकीचं आयोजन गेल्या दीड ते दोन महिन्यापासून हे काम चालू होतं आणि आज ते पूर्णत्वास कुठंतरी आलेलं आहे. थोड्याच वेळात या ठिकाणी आम्ही मिरवणुकीला सुरुवात करणार आहोत, परंतु या ठिकाणी आम्हाला हे नमूद करावंसं वाटतं की गुरु रविदास महाराजांचा सन्मान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सन्मान व इतर महापुरुषांचा सन्मान हा सर्वतोपरी आहे, हा उ सर्वात श्रेष्ठ आहे, सर्वात आधी आहे. म्हणून या महापुरुषांच्या सन्मानासाठी आज या ठिकाणी समस्त चर्मकार समाज बांधव गुरु रविदास महाराजांच्या मिरवणुकीत मोठ्या संख्येने सहभागी झालेले आहेत. या मिरवणुकीत मो बरेचसे शहरातील खूप मंडळं जे आहेत, संस्था आहेत, संघटना आहेत चर्मकार समाजातील व इतरही या मिरवणुकीत सहभागी झालेले आहेत. आज हा जल्लोष आणि समाजाची एकता आणि एकजुटता यातून दिसून येणार आहे. म्हणून कोणीही राग न मानता या मिरवणुकीत मोठ्या संख्येने जो काही थोडाफार राग रुसवा असेल तो बाजूला सारून मिरवणुकीत सहभागी व्हावं, आनंदात सहभागी व्हावं, गुरु रविदास महाराजांच्या सन्मानासाठी सहभागी व्हावं. या ठिकाणी विशाल मित्रमंडळांनी देखील चांगला या ठिकाणी स्टेज वगैरे टाकलेला आहे.
समाजाचे आद्य परिवर्तक गुरु रविदासजी महाराज याची आपण आज चर्मकार लेन प्रभात टॉकीज समोर गुरु रविदासांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती उत्साह मोठ्या स सन्मानाने आणि मोठ्या उत्साहाने सर्व समाज बांधवाच्या माध्यमातून थोड्याच वेळात मिरवणुकीस सुरुवात करत आहोत. आणि ही मिरवणूक आज आणि याच्या आधी कधी न निघणारी निघालेली अशी एक आज पहिल्यांदा सुरुवात होत असलेली जयंती भव्य आणि दिव्य स्वरूपाची असणार आहे. सर्व चर्मकार समाज हा एकतेने आणि मोठ्या उत्साहाने ही जयंती मोठ्या उत्साहात साजरी करत आहे आणि थोड्याच वेळात या जयंतीला सुरुवात होईल. सर्व समाज बांधवांचा चांगला प्रतिसाद आहे. सर्व समाज बांधवांनी चांगलं योगदान दिलेलं आहे. सर्व समाज बांधव एकजुटीने एक एक ताकदीने काम करत आहे. आणि एवढंच बोलतो, सर्वांना माझा जय रविदास, जय रविदास.
सर्वांना जय रविदास, जय भीम, जय शिवराय. विश्वाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध, तसेच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की ज्यांना बत्तीस डिग्रीचं ज्ञान होतं आणि असा महापुरुष ज एका संताची जयंती साजरी करतो एकोणावीसशे त्रेपन्न साली. असे शिरोमणी संत म्हणजे आपले गुरु रविदास महाराज की ज्यांना लोकांपर्यंत त्यांनी पोहोचवण्याचं काम केलेलं आहे रविदास महाराजांना, की ज्या चर्मकार समाजाला रविदास महाराज माहिती नव्हते त्या रविदास महाराजांना कुठेतरी बाबासाहेबांनी एक चालना दिली. रविदास महाराजांना प्रत्येकाच्या घराघरापर्यंत पोहोचले आणि त्यानंतर रविदास महाराजांची जी जी जयंती साजरी करण्यात येतात त्या दरवर्षी होतात, प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये होतात. पण आज आजचा दिवस हा ऐतिहासिक आहे, कारण की आज ही मिरवणूक फक्त एका संघटना किंवा एखाद्या नेत्याची नसून किंवा एखाद्या विभागाची नसून ही संपूर्ण चर्मकार समाजाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली आहे. तरी या जयंतीमध्ये सर्वजण उपस्थित झाल्याबद्दल मी सर्वांना
चर्मकार समाजाचे आराध्य दैवत राष्ट्रसंत शिरोमणी गुरु रविदास महाराज यांची सहाशे अठ्ठेचाळीसवी जयंती आज समस्त नाशिक शहरातील चर्मकार बांधवांतर्फे तसेच चंद्रकांत ठाकरे, रविराज कासवे, रामदास आहिरे, अमोल सूर्यवंशी या सर्वांनी अथक परिश्रम करून हा कार्यक्रम आयोजित केला आहे व हा समाज संघटित केला आहे. तसेच आज या ठिकाणी प्रभात टॉकीज समोर विशाल मित्रमंडळातर्फे इथं चांगल्या प्रकारे एक स्टेज व बाबांची मूर्ती व इथे बाबांचं एक पूजन आयोजित करण्यात आलं व त्याला प्रतिसाद प्रतिसाद म्हणून मोठ्या संख्येने समाज बांधव इथं उपस्थित राहिला. त्याबद्दल आयोजकांतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत. तसेच मी पाथरे कुटुंबियांच्या वतीने व आयोजकांच्या वतीने सर्वांना संत रोहिदास जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. जय हिंद, जय रविदास.